नमस्कार मित्रांनो, A R Auto Spare Hub चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज पुन्हा आपण एक महत्त्वाच्या विषयावर व्हिडिओ बनवत आहे की बाईक स्पेअर पार्ट होलसेल व्यवसाय ही एक महत्त्वाची संधी आहे. पण अनेकांना काय वाटत असतं की होलसेल व्यवसाय करणं म्हणजे खूप मोठी गुंतवणूक लागते आणि आपल्याला ते शक्य होणार नाही. पण खरं तर असं हे नसतं. तेच मी तुम्हाला आज सांगणार आहे या व्हिडिओमधून की असं नसतं की मोठी गुंतवणूक असेल तरच हा व्यवसाय करता येतो. तर कमीत कमी इन्व्हेस्टमेंटमध्ये बाईक स्पेअर पार्ट होलसेल व्यवसाय कसा करता येतो तो आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. आता सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे जर आपली इन्व्हेस्टमेंट कमी असेल आणि कमी इन्व्हेस्टमेंटमध्ये जर आपल्याला हा व्यवसाय करायचा असेल तर तुम्हाला दुकान अथवा कुठल्याही गोदामाची गरज लागणार नाही. हे घ्यायचंच नाही, कारण आपली इन्व्हेस्टमेंट कमी आहे. आपण आपल्या घरातूनच हा पहिला व्यवसाय सुरू करायचा, तिथे तुमचा खर्च वाचला. आता दुसरा विषय येतो की स्टॉक कोणता खरेदी करायचा आणि तो किती प्रमाणात करायचा आणि ते कोणकोणते आयटम, कारण स्पेअर पार्टमध्ये खूप सारे लाखोंमध्ये आयटम येतात, तर आपण कोणकोणते परचेस करायचे, तर ही एक मोठी समस्या तुम्हाला असू शकते. तर त्यासाठीच तर आपण आहोत. या ऑटो स्पेअर हबच्या माध्यमातून जर तुम्ही हा व्यवसाय सुरू केलात ना तर ह्या तुम्हाला जे पडणारे प्रश्न आहेत ना ते सगळे दूर होतील. तर आम्ही हेच गायडन्स करतो की तुम्ही सर्व प्रकारचे स्पेअर पार्ट घेण्यापेक्षा ना काही ठराविक निवडक जे रनिंगमध्ये जास्त प्रमाणात मार्केटमध्ये सेल होतात, प्रत्येक सर्व्हिसिंगला बाईकला लागू शकतात असेच पार्ट, ते पण मोजकेच दोन ते तीन आयटमच फक्त घेऊन तुम्ही हा व्यवसाय कमी इन्व्हेस्टमेंटमध्ये पहिलं सुरू करू शकता. आता ते स्पेअर पार्ट कुठले असणार आहेत, तर उदाहरणार्थ आपण घेऊया ब्रेक शू आहेत, ब्रेक पॅड आहेत, एअर फिल्टर आहे, ऑइल फिल्टर आहेत, केबल्स आहेत, स्पार्क प्लग आहेत, बेरिंग आहेत, असे खूप सारे रनिंग आयटम आहेत की ते प्रत्येक सर्व्हिसिंगला बाईकला बदलावे लागतात. तर त्याचा आपण हा होलसेलमध्ये व्यवसाय करू शकतो. तर ह्याच्यातलेच काही निवडक एक ते दोनच आयटम स्टॉकमध्ये उचलायचे, जेणेकरून आपल्याला त्याचा सर्वात कमी रेट मिळतो आणि तुम्ही चांगल्या भावाने छोटे गॅरेजवाले, छोटे दुकानदार ह्यांना तुम्ही सेल करू शकता. ह्या व्यवसायातला मेन मुद्दा काय माहिती आहे का, लोक का फेल होतात माहिती आहे का, त्यांना होलसेलमध्ये स्पेअर पार्ट कुठनं परचेस करायचे आणि कुणाला विकायचे हे माहीत नसतं आणि ते आजूबाजूच्या मोठ्या दुकानातनं स्पेअर पार्ट होलसेल घेतात आणि त्याच एरियामध्ये विकण्याचा प्रयत्न करतात. तर ते कसं शक्य होईल, कारण तो मोठा वेल होलसेलर असतो, तो त्या बारीक दुकानदारवाल्यांना ऑलरेडी पहिल्यापासून माल देतच असतो ना, तर त्याचा रेट आणि आपण त्याच्याकडे विकत घेऊन त्यांना दिलेल्या रेटमध्ये फरक पडतो. त्याच्यामुळे ते तुमच्याकडून घेत नाहीत, ते डायरेक्ट त्या होलसेलरकडनंच घेतात. तर त्याच्या रेटमध्ये आणि आपल्या रेटमध्ये काहीतरी फरक दिसला पाहिजे. ह्याच्यासाठी तुम्ही परचेस करताना आहे ना चांगल्या ठिकाणी येऊन परचेस करा. मी म्हणत नाही की तुम्ही माझ्याकडूनच करा, पण मी जर परचेसला तुम्हाला मदत केली किंवा तुम्ही माझ्याकडून स्पेअर पार्ट घेतलात ना तर आम्ही तुम्हाला हा व्यवसाय कसा करायचा स्टेप बाय स्टेप ह्याचं संपूर्ण मार्गदर्शन करत असतो. त्यासाठी आपण आपल्या YouTube चॅनलवर एक व्हिडिओसुद्धा बनवलेला आहे की होलसेल व्यापार करताना कशा प्रकारे करावा, कोणकोणत्या स्टेप आहेत, ह्याचा संपूर्ण एक व्हिडिओ आहे, तुम्ही जाऊन ते पाहू शकता.
आणि हो, अजून एक एक महत्त्वाचा मुद्दा याच्यामध्ये असा येतो की तुम्हाला भीती वाटत असेल की बाबा मी स्टॉक आणला आहे आणि तो नाही संपला आणि क-, क-, समोरच्या गॅरेजवाल्यांनी वेगळेच पार्ट मागितले तर मी काय करणार, कारण माझ्याकडे तर इन्व्हेस्टमेंटला एवढेच पार्ट पैसे होते आणि मी त्याचे पार्ट ऑलरेडी आणलेला आहे, मी आणलेत केबल्स आणि तो बेरिंग मागतोय, तर मी आता काय करू शकतो? तर ह्याच्यावरती पण आपल्याकडे एक तोडगा आहे की तुम्ही काय करा, पहिलं मार्केटचा सर्वे करायचा की तुम्ही त्या लोकांना काय पाहिजे त्यांच्या ऑर्डर लिहून घ्यायच्या आणि नंतर त्यांना तुम्ही पुरवठा करा. म्हणजे ज्या वस्तू त्यांना पाहिजेच त्याच आपल्याकडच्या पैशाने विकत घ्यायच्या, त्याच वस्तू त्यांना विकायच्या. हे जेणेकरून काय होतं, तुमचा माल स्टॉकमध्ये पडून राहणार नाही आणि तुमचा माल तिथल्या तिथे विकला जातो, कारण तुम्ही ऑलरेडी ऑर्डर आणलेले असतात. ऑर्डर आणल्यानंतर तुम्ही त्याला समोर तो माल द्यायचा आहे, म्हणजे तुमचा माल स्टॉकला राहण्याची गरजच राहत नाही. त्यानंतर काय होतं माहिती आहे का, हळूहळू तुम्हाला पूर्णपणे बाजाराचा आहे ना अंदाज यायला लागतो की कोणकोणते पार्ट्स गॅरेजवाले आपल्याकडे मागू शकतात, कोणकोणत्या पार्ट्सचा आपल्याला आता स्टॉक ठेवावा लागणार आहे, हे तुम्हाला समोरूनच बाजारपेठ शिकवत असते. पण तुम्ही त्याच्यामध्ये उतरलात पाहिजे. जोपर्यंत तुम्ही त्याच्यामध्ये उतरणार नाही तोपर्यंत तुम्हाला त्यातला काही अंदाज येणार नाही. आता याचं मार्केटिंग कसं करायचं की तुम्ही होलसेल व्यवसाय सुरू करणार आहात, पण हे लोकांना समजणार कसं? तर ह्यासाठी काय करायचं असतं, ज्या दिवशी आपण स्पेअर पार्टची ऑर्डर दिलेली असते, आपला ऑर्डरचा माल येईपर्यंत आपल्या जेवढ्या एरियात आपल्याला हा व्यवसाय करायचा आहे, प्रत्येका छोटे छोटे जे गॅरेज आहेत, प्रत्येक छोट्या छोट्या गॅरेजमध्ये जाऊन तुम्ही प्रत्येकाला आपलं व्हिजिटिंग कार्ड द्यायचं आहे, त्यांच्याकडनं त्याचा मोबाईल नंबर घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्या ज्या ठरलेल्या असतात वस्तू, ज्या आपल्याकडे स्पेअर पार्ट, जे आपले ठरलेले स्पेअर पार्ट आहेत, जे आपले येणारे स्पेअर पार्ट आहेत, त्याची प्राईस लिस्ट त्याला पाठवायची असते. हे सगळं सर्व अगोदर तुम्ही पूर्णपणे करून घ्यायचं असतं आणि वारंवार त्याच्या टचमध्ये राहायचं असतं, तरच तुम्हाला तो तुमच्याकडनं स्पेअर पार्ट घ्यायला तयार होतो. जर तुम्ही तुमच्या व्यवसायाची जाहिरातच केलात नाही तर तुमचा व्यवसाय हल्लीच्या दुनियेत तरी होणार नाही, कारण हा युग सोशल मीडियाचा आहे. एक काम करायचं आहे, जर असं छो बजेट जर तुमचं मोठं असेल तर दोन चार हजारामध्ये एक महिन्याची का होईना तुम्ही फेसबुक पेड ॲड कॅम्पेन चालवायचं. त्याच्याने तुम्हाला आहे ना खूप सारा डाटा मिळतो. एक महिन्यात तुम्ही खूप साऱ्या लोकांपर्यंत पोहोचता. दररोज तुम्ही चार ते पाच हजार लोकांपर्यंत तुमचं ॲड पोहोचत असते. मग एक महिना तुम्ही कंटिन्यू जर ॲड केलात तर तुम्ही किती लोकांपर्यंत पोहोचाल ते पहा. त्यानंतर तुम्ही काय करा माहिती आहे का, जे तुम्ही सर्वे करताना गॅरेजवाल्यांचे, मेकॅनिकल लोकांचे जे WhatsApp नंबर आणलेले आहेत ना, त्याच्यावरती तुम्ही त्यांना मेसेज करा. ते त्यांचा एक ग्रुप बनवा, त्या ग्रुपवरती मेसेज करा. हळूहळू हळूहळू ते तुम्हाला ओळखायला लागतील आणि ओळखल्यानंतर तुमचा एक कस्टमर बेस तयार होतो आणि तो डाटा कायमस्वरूपी आपल्याकडे सेव्ह पाहिजे.
असा त्याच्यामध्ये दररोज दररोज एक दोन एक दोन नंबर हे वाढतच राहायला पाहिजेत. आणि हा डाटा तुमच्याकडे असेल ना एकदा सेव्ह झालेला तुमच्या मोबाईलमध्ये, तर तुम्ही कुठलाही नंतर बिझनेस करा, तुम्हाला त्या डाटाचा उपयोग पडतो. हल्ली डाटे विकत मिळतात, खूप सारे लोक बघा डाटा विकत घेऊन हा बिझनेस करतात. पण जो स्वतः मिळवलेला डाटा असतो ना, हा आपल्या धंद्याचा उपयोगच असतो, कारण आपल्याला जे पाहिजे त्याच लोकांचा आपण डाटा जमा करत असतो. म्हणून आपला डाटा हा सगळ्यात भारी असतो, शंभर टक्के उपयोगाला येतो. त्याच्यामुळे काय होतं माहिती आहे काय, तुम्ही घर बसल्या साऱ्या लोकांशी बोलू शकता. तुम्ही घर बसल्या सगळ्या लोकांना आपल्याकडे काय काय प्रोडक्ट आहेत, आपल्याकडे काय काय स्पेअर पार्ट आहेत ते सांगू शकता, त्याचे रेट देऊ शकता, त्यांची भेटण्याची वेळ घेऊ शकता. हे सगळं तुम्हाला तुमच्या व्हॉट्सअपवरती तुमच्या घर बसल्या घरात घरातूनच तुम्ही हे सगळं करू शकता. पण हे कधी होणार आहे? जेव्हा तुम्ही सोशल मीडियावर ॲक्टिव्ह राहाल तेव्हा. दिवसभर काम करायचं, मार्केटिंग करायचं, सर्वे करायचा आणि रात्री आल्यानंतर जेवण झाल्यावर जेव्हा मोबाईल हातात घेतो ना तेव्हा हे सगळं काम करायचं. आणि हो, इन्व्हेस्टमेंट जी लागेल ना ती तुमच्या बजेटनुसार तुम्ही करा. किती असू दे तुमच्याकडे, काही फरक पडत नाही. थोडी आणखीन जरा कमी असेल ना, एकच आयटम घ्या की तो मार्केटमध्ये चालतो चालतो असा आयटम निवडा. तुम्हाला आयटम निवडता येत नसेल तर मला विचारा, मी तुम्हाला तो सांगेन की कोणता स्पेअर पार्ट तुम्ही घेऊन मार्केटमध्ये जायला पाहिजेत. कितीही कमी इन्व्हेस्टमेंट असू दे, तुमच्या इन्व्हेस्टमेंटमध्ये तुम्ही हा व्यवसाय करू शकता. फक्त करण्याची तुमच्यात धमक पाहिजे. तेवढं असेल ना तर तुम्ही बिंदास ह्या व्यवसायामध्ये उतरा आणि हा व्यवसाय तुम्ही सुरू करा. कमी इन्व्हेस्टमेंट, योग्य नियोजन जर तुमच्याबरोबर आहे, मार्केटची थोडीफार तुम्ही माहिती गोळा केलात तर हा व्यवसाय करायला अजिबात अडचण येत नाही. आणि जिथे तुम्हाला अडचण येईल तिथे आम्ही आहे. जर कोण हा व्यवसाय करण्यासाठी इच्छुक असेल तुमच्या इन्व्हेस्टमेंटनुसार तर खाली दिलेला जो आमचा WhatsApp नंबर आहे ना त्याच्यावरती आम्हाला मेसेज करा. आणि जर का तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि अजून खूप सारे ऑटोमोबाईल्स आयडियाज की ऑटोमोबाईल्समध्ये व्यवसाय कसे करायचे हे जर तुम्हाला व्हिडिओ बघायचा असेल तर आपल्या या व्हिडिओला लाईक करा, आपल्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.